मित्रांनो, माऊली गाडीमध्ये बसलाय. आम्ही लग्नाला चाललोय. तर गाडीमध्ये कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, रोशन आहे इकडं. बघा, माऊली बसलाय, तिची आजी आहे इकडं, मामा बसलाय त्याचा, अविनाश गाडी चालवतोय. तर लासलगावच्या पुढं आलोय आम्ही. बघा, इथं गेट बंद आहे. माऊलीला relwe बघायची होती, पण माऊली ना पाठीमागे बसला एकदम. त्याला म्हटलं थांब, मी व्हिडिओ काढतो. हे गेट बंद झालेलं आहे. कुठून गाडी येईल काय माहीत नाही आहे. इथं काही काम चालू आहे बहुतेक. गाडी कुठून येणार आहे?
गाडी एक तर इकून येईल, नाही तर इकून येईल.
फिक्स माहीत नाही कुठून येईल.
काय माहित जिकून येईल, जिकून आवाज आला तिकून येईल ती.
माऊली.
नक्की येईल का?
खाली यायचंय का relwe पाहायला? ये रोशनच्या बाजूने.
शक्यतो तिकडंच उतरावं लागेल बरं का.
ये ये, हळूच ये. हा, माऊलीने पा किती भारी कपडे घातले, पठाणी ड्रेस घातलाय आज. चल, relwe पाहायचे. कुठून येणार relwe माहीत नाही. दरवाजा लाव मा अविनाश. किती वेळ लागतो काय माहिती आता. एकतर लग्नाला जायला फार उशीर झालाय आम्हाला.
तिकडून येते वाटतं.
कुठून?
तिकडून.
नाही ना, दिसा ना. तिकडं इंजिन उभं आहे बरं का माऊली, ते बघ तिकडं. हे स्टेशन आहे बहुतेक बरं का हे लास्ट.
राहिलंय.
हा.
तिकडून शोर राहिली.
नाही ना, तिथे ना इंजिन उभं आहे पाय बाय ते ते इंजिन आहे तिथं, म्हणजे स्टेशन आहे लासलगाव. दिसलं का इंजिन तुला तिकडे? दिसलं ना?
तिकडं पण तिकडून आली का?
नाही ना, कुठूनच ये ना. समोर बस उभी आहे पाय तिकडे. इथंच थांब बरं का, पुढं जायचं नाही बरं का. हे फाटक बंद केलेलं आहे. स्टॉप नाव आहे. काय नाव आहे?
Stop.
STOP, stop. Yes.
Yes.
Yes. ये का टी? हां हां.
झिरो.
ओ.
ओ.
हा.
पी.
हां, STOP, stop. Stop म्हणजे थांबा. हा गेट बंद केलेला आहे. आता relwe येईल. relwe गेली का मग हा गेट उघडतील बरं का माऊली. हा?
माहित मला आधी. ट्रेन अजून आलीच नाही.
येईल येईल, थांब.
कधी?
येईल ना, 2 मिनिटं थांब. इकडे पुढे जाऊ नको. हे relwe आली, आवाज येऊ राहिला. ती बाय, ती बाय, तिकडून आली बाय. हे बघ, तिकडून आली, दिसली का? इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथंच उभा राहा. दिसली का तिकडं? हा, आता आपण बघू. हळूहळू चालली रे ती. बहुतेक इथं या स्टेशनवर थांबल असं वाटतंय बरं का माऊली. इकडे.
आली.
इकडे इकडे इकडे, इकडून बघू आपण. इथंच थांब बरं का, पुढे पळायचं नाही. हा, आवाज वेगळाच आहे ना? असा आवाज नसतो ना रेल्वेचा. हे बघ, किती डबे पाय त्या गाडीला, किती लांब गेली ती. संपत आले. कमीत कमी अजून 5 डबे बाकी आहे मागे. हा, 5 डबे बाकी आहे. पॅसेंजर आहे. कुठं चालले काय माहित नाही बाबा. हे बघ, आता शेवटचा डबा येईल पहा आता.
संपले का? बाय बाय कर. गेली. चलो बस गाडीत बस. आता गेट उघडल, आपल्याला जायचंय पटकन लग्नाला. बस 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 बस, गेट उघडल आता. बसला का?
बसला, उडी मारून बसला.
ये ना.
काय देऊ? आहे ना, हं.
किती कुरकुरे?
हे ना, हो ना, हे काय?
एवढे
शेवटचा इकडे बस, सावली तिकडं. हे सगळं सांडवलं.
गेट उघडतो का नाही माऊली? अजून दुसरी गाडी येणार आहे बहुतेक.
त्यांना विचारा.
आता ते त्यांना इथं कोणीच नाही ना विचारायला, माहिती कोणीच नाही. ऑटोमॅटिक गेट बंद होऊन जाते इथं गाडी येणार असली का. एक रेल्वे गेली पण अजून काही गेट उघडला नाही या ठिकाणी. तर बहुतेक अजून एक रेल्वे येणार आहे बहुतेक, त्याच्यामुळं हा गेट काय उघडलेला नाही. तर बरेच लोक या ठिकाणाहून जात आहे. हे बघा, पाठीमागं भरपूर गाड्या यायला, एक लाईनशीर अशी लांब रांग लागली. किती फास्ट रेल्वे आली बघा. ही दुसरी रेल्वे आली ही या बाजूने. एक रेल्वे इकडे गेली, ही दुसरी रेल्वे इकडे चालली. हे बघा, इकडे पण खूप ट्रॅफिक जाम झाले आता. संपली आता, बहुतेक गेट उघडेल आता. चला आपण गाडीमध्ये जाऊन बसूया. तर मित्रांनो, समोर गेट उघडलाय बघा. तर फायनली आम्ही निघतो या ठिकाणाहून. दुसरी रेल्वे बघितली माऊली? इकडे गेली रेल्वे इकडे.